Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आम्ही पुतळे उभे करतोय स्मारक म्हणून. हा आमचा राजा इतका मोठा राजा होऊन गेला. अहो, ज्याच्यावरती ब्रिटिशांनी लिहिलं, फ्रेंच लोकांनी लिहिलं, डच लोकांनी लिहिलं, मोगलांनी लिहिलं, आम्हाला नाही समजला आमचा राजा किती मोठा होता. पुतळे बांधतायत समुद्रात आणि त्या फक्त घोषणा. अहो, ह्या आमच्या राजाचे जे गडकिल्ले आहेत, तो इतिहास जो आहे, अहो तो जगाला दाखवा ना की आमच्याकडे किती मोठा राजा होऊन गेला.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. King Shivaji S Q article two thousand and twenty one King Shivaji the spiritual quest या ई बुक विषयी. पुरंदरच्या तहाचे कोडे उलगडणारे पहिले पुस्तक, अर्थात शिव इतिहासातील आणखी एक सोनेरी पान. इतिहास हे एक प्रवाही शास्त्र आहे. जसजशी नवनवीन साधने शोधली जातात, जसजशी नवनवीन दृष्टिकोनातून त्यांची चिकित्सा व मांडणी होते, तसतसा तो बदलत जातो. तो तसा बदलत जाणे हे त्याच्या जिवंतपणाचे व प्रगतीचे लक्षण आहे. इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहेत. त्यांचा तेजस्वी इतिहास केवळ महाराष्ट्रालाच नाही तर अखिल भारतवर्षाला गौरवास्पद आहे. सुलतानांच्या जुलमी, अत्याचारी आणि रानटी राज्यकारभाराविरुद्ध बंड करून महाराजांनी शून्यातून स्वराज्य उभे केले. असंभव ते संभव करून दाखवले. स्वराज्याचे तोरण बांधणे, अफजलखानाचा कोथळा बाहेर काढणे, सिद्दी जोहरच्या वेढ्यातून सहीसलामत निसटणे, शाहिस्तेखानाची बोटे छाटणे, सुरतेवर छापा टाकणे, आग्राच्या कैदेतून बादशहाच्या हातावर तुरी देणे आणि राज्याभिषेक करणे असे काल्पनिक वाटावे पण रोमांचकारी प्रसंग शिव इतिहासात आहेत. मात्र शिव इतिहासातील एक प्रसंग, एक मोहीम अशी आहे जिथे मराठी माणसाचे मन खटकते. आनंदाने पळत असताना मध्येच ठेच लागावी तसा हा प्रसंग इतिहास वाचताना येतो व मन खट्टू होते. तो प्रसंग म्हणजे पुरंदरचा तह. अकरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी महाराज मिर्झाराजे जयसिंग या मोगल सरदाराला पुरंदरच्या पायथ्याशी भेटले व त्यांनी मिर्झा राजेंपुढे शरणागती पत्करली. तो प्रसंग. या तहामुळेच मिर्झा राजांच्या विजयावर व महाराजांच्या पराभवावर शिक्कामोर्तब झाले. या प्रसिद्ध तहातील पाच कलमे पुढील प्रमाणे. एक, महाराजांनी आपले तेवीस किल्ले बादशहास द्यावे व किल्ल्यांच्या ताब्यातील चार लाख होन वसुलाचा मुलूकही बादशहाला द्यावा.
दोन. उरलेले फक्त बारा किल्ले व एक लाख होन वसुलाचा मुलूख महाराजांच्या ताब्यात राहणार. दख्खनच्या शाही सुभेदाराच्या हाताखाली महाराजांनी चाकरी करावी व सुभेदाराच्या हुकुमाप्रमाणे वागावे. चार. शिवाजी राजांचे पुत्र संभाजीराजे यांना बादशहाकडून पाच हजाराची मनसब मिळेल, पण ते लहान असल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून नेताजी पालकर यांनी चाकरी करावी. पाच. शिवाजी राजांनी दर साल तीन लाख होनाच्या हप्त्याने एकूण चाळीस लाख म्हणजेच आताचे तीन करोड रुपये होनांची खंडणी बादशहास द्यावी. मिर्झा राजांच्या या मोहिमेबद्दल नरहर कुरुंदकर लिहितात, सुमारे ऐंशी हजारांच्या फौजा घेऊन मिर्झा राजे जयसिंग शिवाजीच्या राज्यात सोळाशे पासष्टच्या मार्च मध्ये हजर झाले आणि पुढच्या तीन महिन्यात त्यांनी शिवाजीला संपूर्णपणे खिळखिळे करून शरण आणले. त्याने शिवाजी समूळ समाप्त केला होता. मिर्झा राजे जयसिंग यांच्या बरोबर सोळाशे पासष्ट साली शिवाजीने केलेला तह हा लष्करी दृष्ट्या आपला पूर्ण पराजय झालेला आहे याची कबुली होती. मोगलांची सैनिकी शक्ती शिवाजीच्या सैनिकी शक्तीला भारी ठरली, हा या घटनेचा सरळ अर्थ आहे. या लढ्याविषयी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिहितात, दिनांक चौदा जून दुपारी महाराज कोंढाण्यावर पोहोचले. कोंढाण्यावर आईसाहेब व इतर कुटुंबीय मंडळी होती. पुरंदरच्या दुर्दैवी तहाची हकीकत समजल्यावर आईसाहेबांना किती वाईट वाटले असेल याची कल्पनाही न केलेली बरी. आणि आता खुद्द कोंढाणाही सोडून देऊन निघून जायचे होते. परिस्थिती अशीच आली होती की शहाणपण आणि समशेर हतबुद्ध झाली होती. आईसाहेबांना घेऊन इतर सर्व कुटुंबियांसह उदास मनाने महाराज कोंढाण्यावरून राजगडास निघाले. गेली साडेतीनशे वर्षांपासून हा इतिहास आपण वाचत आहोत. मात्र सध्या कॅनडामध्ये राहत असणारे आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र श्री सारंग माडगुळकर या मराठी उद्योजकाने हा इतिहास चुकीचा असल्याचे म्हटले आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की मिर्झाराजे शिवाजीराजे संघर्षात शिवाजी महाराजांचा विजय झाला आहे व मिर्झा राजांचा पराभव झाला आहे. आपले म्हणणे पुराव्यानिशी सिद्ध कर त्यांनी King Shivaji the spiritual quest नावाचे ई बुक जिजाऊ जयंतीला म्हणजे अकरा वर्षापूर्वी बारा जानेवारी दोन हजार दहा मध्ये प्रकाशित केले. त्यांचे हे पुस्तक भारतासहित America, Canada, Australia, Europe, Middle East व कझाकिस्तानमध्ये वाचले गेले व असंख्य शिवप्रेमी वाचकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. हे पुस्तक सर्व शिवप्रेमींसाठी मोफत उपलब्ध असून त्यात लेखकाने इतिहासकारांचे म्हणणे खोडून काढले असून सत्य इतिहास पुढे आणला आहे.
त्यांनी पुराव्यानिशी हे सिद्ध केले आहे की महाराजांची शरणागती ही खरी शरणागती नसून त्यांचा तो गनिमी कावा होता. अफजल खानाचा महाराजांनी असे गनिमी काव्याच्या जाळ्यात ओढले व खान त्यांच्या सापळ्यात अडकला. त्या पद्धतीने महाराजांनी शरणागतीचे नाटक करून मिर्झा राजांना सापळ्यात अडकवले व दख्खनच्या भूमीवर त्यांचा पराभव घडवून आणला. सारंग माडगुळकर यांनी लिहिलेले हे पुस्तक एकूण चोवीस प्रकरणांचे असून ते पीडीएफ फाईलमध्ये उपलब्ध आहे. हे पुस्तक शिवप्रेमीसाठी एक जबर मेजवानी आहे असे एका वाचकाने प्रतिक्रिया देताना सांगितले. सध्या हे पुस्तक व्हॉट्सअप, फेसबुकवर व्हायरल झाले आहे. प्रत्येक मराठी माणसाने हे पुस्तक वाचायलाच हवे. आपणास हे पुस्तक हवे असल्यास तीन प्रकारे उपलब्ध आहे. आपण खालील लिंकवर जाऊन त्याच्या वेबसाईटवर ई बुक वाचू शकता. W W W dot king Shivaji dot wixsite dot com oblique Sarang किंवा आपण सारंग माडगुळकर या त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर हा सत्य इतिहास ऐकू शकतात किंवा आपण कृपया सारंग माडगुळकर पाच at the rate Gmail dot com या ईमेलवर विनंती करू शकता व आपणास हे पुस्तक ईमेलद्वारे मोफत पीडीएफ फाईल स्वरूपात मिळेल. जय शिवराय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.